हरिओम. ध्यानयोग हे प्राचीन भारतीय ऋषींनी विकसित केलेलं आंतरिक उन्नती साधणारं शास्त्र आहे. भगवद्गीता, पातंजल योगसूत्र या ग्रंथांमध्ये ध्यानयोगाच्या मध्यवर्ती शास्त्राचं अतिशय तर्कशुद्ध विवरण केलेलं आहे. सर्वकालीन संतांनी हा ध्यानयोग आचरून त्याचे सूक्ष्म पदर साधक वर्गाला नीट विशद केलेले आहेत. भगवद्गीता आणि पातंजल योगसूत्रामधील हा ध्यानयोग आपण त्याच्या प्रात्यक्षिकासहित समजून घेऊया.
ध्यानयोगाची ही पद्धत कोण आचरू शकतो?
ध्यानयोगाची ही मध्यवर्ती पद्धत कोणत्याही वयोगटातील, सर्व ठिकाणचे आणि कोणत्याही पंथाचे अनुयायी आचरू शकतात. यामध्ये हटयोगाचा अंतर्भाव नाही. त्यामुळे कोणतीही इच्छुक व्यक्ती शास्त्र समजून घेऊन ध्यान करू शकते. जितक्या कमी वयात ध्यान करणं सुरू होईल तितकं अधिक चांगलं.
ध्यान कशासाठी करायचे?
ध्यानाचा मुख्य उद्देश आत्मज्ञान प्राप्ती हा आहे. आत्मज्ञान म्हणजेच ईश्वर प्राप्ती. या मुख्य उद्दिष्टाकडे जात असतानाच जसजसं ध्यान करणं जमू लागतं तसतसं मन शांत होत जाणं, स्थिर होत जाणं, अभ्यासामधली आणि कामामधली एकाग्रता वाढणं आणि आपली कार्यक्षमता वाढण्यासाठी त्याचा उपयोग होणं हे परिणाम हळूहळू अनुभवाला यायला लागतात.
ध्यान कोणत्या वेळेला करावे?
आपल्या एकूण दिनक्रमानुसार ज्या वेळेला घरात शांतता असते, इतर आवाज किंवा गोंगाट नसतो अशी वेळ निवडावी. त्याचबरोबर आपल्यालाही निवांतपणा असण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळी कामाची धांदल किंवा घाई नाही अशी वेळ निवडावी. सकाळी 5:30 किंवा 6ची वेळ ही अनेक लोकांना उपयुक्त ठरू शकते.
ध्यान करण्यासाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी?
ध्यान करण्याच्या वेळेला शरीराची आणि मनाची पुरेशी विश्रांती झालेली असावी. शरीर हे ताजंतवानं आणि मनबुद्धी उत्साहपूर्ण असावं. त्यासाठी स्नान केलेलं असल्यास उत्तम, पण त्याची सक्ती मात्र नाही. पोट हलकं असावं. खूप भूक लागलेली असताना किंवा जास्त खाऊन लगेच ध्यानाला बसू नये, त्याने एकाग्रता साधत नाही. एरवीच्या दिनक्रमामध्येही शरीराची योग्य काळजी घ्यावी, परंतु त्याचे अतिरिक्त लाड करू नये. आहार विहार हा सात्विक असावा.
ध्यानासाठी कुठे बसावे?
रोजचं नियमित ध्यान करण्यासाठी सगळ्यात योग्य जागा म्हणजे आपलं स्वतःचं घर किंवा घराजवळचं एखादं शांत ठिकाण. अशा ठिकाणी शांत स्वच्छ जागी जिथे पुरेशी हवा आहे आणि ती जागा कोंदट आणि दमट नाही अशा जागी ध्यानाला बसावं. ध्यानाच्या वेळेला तिथे जास्त उजेड नसावा, मंद उजेड किंवा अंधार असावा. ध्यानाच्या जागी देवतेची, संतांची, सद्गुरूंची प्रतिमा असल्यास उत्तम, पण त्याची सक्ती मात्र नाही. तसंच आवड असल्यास मंद सुगंधी धूप किंवा उदबत्ती लावावी. मात्र श्वास घेताना धुराचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. बसण्यासाठी कापूस आणि फोमपासून बनवलेलं मऊ पण स्थिर असं आसन घ्यावं, जेणेकरून अधिक काळ बसणं हे सुखकारक होईल. आसन हे जमिनीवर किंवा सोफा किंवा बेड यासारख्या सखल पृष्ठभागावर घालावं. अति उंच किंवा असमतोल जागी ध्यानाला बसू नये. बसल्यानंतर खाली दाबलं जाईल अशा प्रकारचं अतिमऊ किंवा स्पॉन्जी असं आसन असू नये. तसंच या ध्यानाच्या आसनावर इतर कोणत्याही गोष्टी करू नयेत.
ध्यानासाठी कसे बसावे?
योग्य अशा आसनावर बसावं. बसल्यानंतर डावा पाय हा मांडी घातल्याप्रमाणे दुमडून त्याचा घोटा हा शरीराच्या शक्य तितक्या जवळ घ्यावा. त्यानंतर उजवा पाय मांडी घातल्याप्रमाणे दुमडून उजव्या पायाचं नडगीचं हाड हे दुखणार नाही अशा प्रकारे घेऊन डाव्या पायाच्या घोट्यावर उजवा पायाचा घोटा स्थिर ठेवावा. दोन्ही गुडघे हे आसनाला टेकलेले असावेत. तसं होत नसल्यास गुडघ्याच्या खाली मऊ कापडाची घडी घ्यावी. तसंच बसताना पार्श्वभागाखाली एखादी छोटी चौकोनी आकाराची उशी घेतल्यास हे आसन अधिक सोपं आणि सोयीस्कर होतं. पाठीचा कणा, मान आणि डोकं हे सरळ एका रेषेमध्ये असावं. दोन्ही हात शरीराला लागून सरळ असावेत. तळहात हे एकावर एक ठेवून शरीराच्या मध्यभागी ठेवावेत. पोट हे किंचित आतमध्ये ओढून घ्यावं. या आसनाला सहजासन असं म्हटलं जातं. आसनामध्ये बसल्यानंतर जर एखाद्या भागाला किंवा पायाला दुखणं, तो भाग बधीर होणं किंवा शरीराला मुंग्या येणं अशा तक्रारी असल्यास त्याकडे दुर्लक्ष न करता नीट समजून घेऊन आसन घालावं. तसंच ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या ठिकाणी मऊ कापडाचा किंवा उशीचा आधार घ्यावा. आवश्यक असल्यास पाठीला पण आधार घ्यावा, पण तो घेत असताना पाठ किंवा मान अवघडणार नाही याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे सहजासनामध्ये बसणं शक्य नसल्यास सोफ्यावर किंवा खुर्चीमध्ये पण ध्यानाला बसू शकतो. मात्र पाठीचा कणा सरळ राहील आणि मांड्या ह्या जमिनीला समांतर राहतील याची काळजी घ्यावी. त्यासाठी पाठीच्या मागे आणि पायांखाली उशी घेऊ शकतो. पाय अधांतरी राहणार नाहीत याची काळजी घ्यावी. या आसनामध्ये प्रदीर्घकाल आपल्याला स्थिर बसता आलं पाहिजे. आसनामध्ये स्थिर बसल्यानंतर डोळे मिटून घ्यावेत. दोन भुवयांच्या मधल्या जागेला भ्रूमध्य असं म्हटलं जातं. तिथे डोळे मिटून आतमधून लक्ष ठेवून बसावं.
ध्यानाला बसल्यावर नेमके काय करायचे?
ध्यानाला बसल्यावर नेमकं काय करायचं हा सर्वात महत्त्वाचा आणि ध्यानाची दिशा ठरवणारा प्रश्न आहे. मुख्य ध्यान प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी मन शांत, एकाग्र आणि अंतर्मुख होण्यासाठी 3 वेळेला दीर्घ ओंकाराचं उच्चारण करावं. दीर्घ ओंकार अशा प्रकारे उच्चारावा.
मनोमन आपल्या सद्गुरूंचे किंवा इष्टदेवतेचे स्मरण करावे. हा मुख्य ध्यानाचा भाग नसून ध्यानासाठी मनोभूमिका तयार करण्याचा उपाय आहे. मुख्य ध्यान प्रक्रिया आपण 3 टप्प्यांमध्ये समजून घेऊ. श्वास ज्या नैसर्गिक गतीने चालू आहे तसाच चालू द्यावा. श्वास घेताना आणि सोडताना मनामध्ये नाममंत्राचे स्मरण करावं. ओम हा सर्वात पहिला आणि एक अक्षरी मंत्र आहे. श्वास घेताना ओम आणि श्वास सोडताना ओम असं स्मरण मनामध्ये करावं. सोहम हा मंत्र घेत असू तर श्वास घेताना सहा आणि श्वास सोडताना हम असं मनामध्ये स्मरण करावं. इतर कोणताही विचार करू नये. मनामध्ये इतर विचार आले तर त्याकडे लक्ष न देता ही प्रक्रिया चालू ठेवावी. असा अभ्यास काही काळ करावा. पुढच्या टप्प्यापासून ध्यानामधला भौतिक भाग हा महत्त्वाचा आहे. जो नाममंत्र आपण श्वास घेताना आणि सोडताना मनामध्ये स्मरण करतो आहोत त्या नाममंत्राच्या साह्याने आपल्या अस्तित्वाची जाणीव ही मनामध्ये धारण करायची आहे. म्हणजे ओम असे स्मरण करत असताना ओम म्हणजे मी अशी धारणा धरावी. ही धारणा प्रत्येक वेळेला बुद्धीने धरावी. विश्वामध्ये असणारं चैतन्य आणि माझ्यामध्ये असणारं चैतन्य हे एकच आहे आणि अस्तित्वाची जाणीव हे ते चैतन्य तत्व अनुभवण्याचं माध्यम आहे, म्हणून ही धारणा धरावी. सोहम मंत्र असेल तर सहा म्हणजे परमात्मा आणि अहम म्हणजे जीवात्मा हे एकरूपच आहेत ही ज्ञानधारणा मनामध्ये धरावी. मी आत्मस्वरूपच आहे ही ज्ञानधारणा किंवा हा विचार हा मंत्र व्यक्त करतो. या व्यतिरिक्त इतर मंत्र घ्यायचा झाल्यास तो आकाराने छोटा म्हणजे कमी अक्षर असलेला मंत्र घ्यावा. धारणा मात्र सांभाळावी. या धारणेसहित ध्यान करत असताना इतर विचार किंवा वृत्ती मनामध्ये आल्यास त्याकडे दुर्लक्ष करून शांत बसावं. ध्यानाचा तिसरा टप्पा हा अधिक सूक्ष्म आहे. मंत्राच्या साह्याने जी आपल्या अस्तित्वाची जाणीव निर्देशित होते आहे ती आपल्या अस्तित्वाची जाणीव ही शुद्ध स्वरूपात अनुभवणं हे या टप्प्याचं स्वरूप आहे. यामध्ये आपल्या व्यक्तिमत्वाचा आविर्भावसुद्धा हळूहळू सोडून देऊन केवळ आपलं असणं शुद्ध स्वरूपात अनुभवणं हा या टप्प्याचा मुख्य भाग आहे. यामध्ये चित्तातील इतर वृत्ती या कमी झालेल्या असतात, धारणा स्थिरावलेली असते. काही वेळेला मंत्राचं स्मरणसुद्धा न होता केवळ आपलं शुद्ध अस्तित्व हे जाणवत राहतं.
अशी अवस्था ही ध्यानामध्ये क्षण दोन क्षण अनुभवाला येते. शांतपणे ध्यान करताना हळूहळू ती अवस्था स्थिरावत जाऊन ध्यानाचा पुढचा टप्पा म्हणजे समाधी ही क्रमाक्रमाने अनुभवाला यायला लागते. इथे हे सांगणं आवश्यक आहे की ध्यानाचे हे तीन टप्पे हे केवळ समजण्याच्या सोयीसाठी म्हणून सांगितलेले आहेत. पहिले दोन टप्पे हे सुरुवातीपासूनच अभ्यासायला काहीच हरकत नाही. ध्यानाचा तिसरा टप्पा म्हणजे शुद्ध जाणीव अनुभवणे हा अतिशय सूक्ष्म असल्यामुळे तो समजून घेण्यासाठी ध्यानयोगाचं मार्गदर्शन हे भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, श्रीमद दासबोध यासारख्या ग्रंथांमधून करून घेणं आणि जी व्यक्ती ध्यानयोगाचं शास्त्रशुद्ध आचरण करत आहे अशा अनुभवी व्यक्तीकडून समजून घेणं अतिशय आवश्यक आहे.
ध्यानाला किती वेळ बसावे?
ध्यानाची सुरुवात ही दररोज किमान 15 मिनिटांपासून करावी. हळूहळू ध्यानाचा कालावधी वाढवत नेऊन 1 ते 1.5 तासापर्यंतची बैठक साधल्यास प्रगती लवकर होते. आपली आवड आणि सवड लक्षात घेऊन ध्यानाच्या बैठकीचा कालावधी आणि दिवसातल्या ध्यानाच्या बैठकींची संख्या वाढवता आली तर उत्तमच आहे. ध्यानयोग हे एक शास्त्र आहे. इतर शास्त्रांप्रमाणे यामध्येही प्रयोग आहेत. त्यामागे तर्कशुद्ध विचारांची बैठक आहे. ध्यानयोगामधले हे प्रयोग स्वतःच स्वतःवर आणि स्वतःसाठी करायचे आहेत. जितके समजून घेऊन करू तितक्या प्रमाणात हे प्रयोग अधिक यशस्वी होत जातील. ध्यानयोगातून आत्मज्ञान म्हणजे आपल्या स्वतःच्या मूळ चैतन्य स्वरूपाचं ज्ञान आणि त्यातून येणारी शांती हे या शास्त्राच्या प्रयोगाचे परिणाम आहेत. सर्वांनी जरूर अनुभवून पाहावे यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. हरिओम तत्सत.